नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आपल्या डेली लाईफमध्ये खूप बिझी झालो आहे. जर आपण सकाळचा वेळ वीस ते पंचवीस मिनिट काढून जर आपण आपल्या स्वतःला दिला तर आपण दिवसभर उत्साहपूर्ण, निरोगी आणि स्वच्छ मन कसं ठेवू शकतो हे या व्हिडिओतून आज मी तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यासमोर एक बेल आयकॉन असते, ती जर प्रेस केला तर मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली टिप आहे आपली पाणी. तर आपण पाणी किती पिलं पाहिजे, कसं पिलं पाहिजे? तर पाणी आपण वीस किलोला एक लिटर पाणी पिलं पाहिजे. तर आता माझं चाळीस किलो असेल तर दोन लिटर पिलं पाहिजे. साठ कि किलो वजन असेल तर आपण तीन लिटर पाणी पिलं पाहिजे. अशा प्रमाणात आपण पाणी पिलं पाहिजे. पाणी खूप पिल्यामुळं आपलं स्किन ग्लोईंग राहतं आणि खूप छान आपलं हेल्दी राहतो आपण. खूप आपली म्हणजे बॉडी चांगलं काम करते आणि उत्साहपूर्ण आपण काम करतो आणि छान वाटतं आपल्याला पण. आपले केससुद्धा निरोगी राहतात. पूर्ण आपलं जर आपण जास्त पाणी पिलं तर पोटसुद्धा आपलं स्वच्छ होतं आणि छान वाटतं. त्यामुळं पाणी आपण रोज आपण समोर घेऊन ठेवलं पाहिजे एका बॉटलमध्ये किंवा आपल्या ग्लासमध्ये जे आहे घरामध्ये तुमच्या एक लिटर या प्रमाणात म्हणजे एक माप घ्यायचा आणि तो स्व सतत प्यायचं. कुणाकुणाला म्हणजे कळत नाही की ग्लासाने पितो आपण की लक्षात राहत नाही म्हणजे किती लिटर झालं आपलं पाणी. तर आता आमच्याकडे एक लिटरचा एक माप आहे, त्याच्यानेच मी म्हणजे पित असते. म्हणजे आपल्याला पण समजतं की आपण आज किती झाले पाणी, पूर्ण झालं आहे की नाही, जेवढं आपल्या शरीराला गरजेचं आहे ते त्यामुळे समजतं. त्यामुळे तुम्ही एक माप ठेवा जे तुमच्या घरामध्ये आहे. कुणाच्या तांब्या असतो, कुणा काही, मग ते ठेवा जे तुमच्या सोयीनुसार. मग त्याच्याने तुम्ही पाणी प्या, म्हणजे तुम्हाला बरोबर होऊन जाईल. तर आपली दुसरी टीप आहे की आपण दमल्यावर कसं फ्रेश करायचं स्वतःला आणि आपल्या मनाला, आपल्या पूर्ण शरीराला. तर आपण सकाळी जेव्हा पाच वाजता उठलेला असतो तेव्हा खूप थकवा येतो. जवळपास कंटिन्यू म्हणजे नऊ दहा वाजेपर्यंत तरी आपल्याला सकाळी कामं करावे लागतात. जर आपले मुलं लवकर उ- जायचे असतील स्कूलला तर मग लवकरच उठावं लागतं. मग कंटिन्यू नऊ दहापर्यंत तरी आपल्याला कंटिन्यू राहावं लागतं. मग त्यामुळं ना आपला खूप दमतो आपण, त्यावेळेस खूप थकवा पण येतो. तेव्हा मग आपलं मन पण थकलेलं असतं आणि पूर्ण शरीर थकलेलं असतं. त्यासाठी आपण एक दहा ते पंधरा मिनिट आपल्या शरीराला देणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळं आपण असे केस मोकळे सोडून आपण थोडेसे पूर्ण आपला थकवा घालवायचा आहे, पूर्ण हेड मसाज करायचा आहे. हे प्रेशर पॉईंट बघून पूर्ण आपण हेड मसाज करायचा आहे आणि छान वाटतं. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की करून बघा. आपल्या डेली लाईफमध्ये दररोजच्या दररोज केलं तर तुमचा थकवा आणि उत्साह पूर्ण राहत राहतो, थकवा पूर्ण गेलेला असतो. आणि जे आपले डोळ्याचे मसाज आहेत, डोळ्यावर पण खूप थकवा आलेला असतो, त्या तिथं पण आपल्याला मसाज करायचा आहे. हे इकडं खाली इकडं सगळीकडे आपण हे जर पूर्ण मसाज केलं, हे जे प्रेशर पॉईंट असतात इकडे कानाच्या मागे वगैरे सगळीकडे आपल्याला पूर्ण असं छान व्यवस्थित हेड मसाज करून घ्यायचा आहे. ह्या गोष्टी छोट्या छोट्याच आहेत ह्या गोष्टी, पण खूप महत्त्वाच्या आहेत. आणि जर हाच वेळ आपल्या स्वतःला खूप इम्पॉर्टंट आहे, जर ह्या गोष्टी दिलं तर आपण खरंच खूप फ्रेश होता. तुम्ही करून बघा, दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपल्याला एकदम छान वाटतं. हे जे पूर्ण आपण हे जे मागची बाजू हे पूर्ण आपल्याला मसाज करून घ्यायचं आहे, असं असं छान वाटतं आपल्याला. तर आता तिसरी टीप आहे आपली योगा, प्राणायाम, मेडिटेशन. हे तर आपण दिवसभरातून पंधरा ते वीस मिनिट आपल्या योगा करण्यासाठी लागतात, त्यासाठी आपण वेळ दिलंच पाहिजे. हे जर आपण योगा प्राणायाम जर केलं तर आपलं खरंच खूप आपले जे प्रॉब्लेम असतात महिलांचे, जे मा मासिक पाळीचे असतात ते सुद्धा पूर्ण गेलेलं असतो. आणि जो थकवा येतो कामं करून आपल्याला, कुणाची तर डिलेवरीनंतर आपलं पाठ वगैरे दुखत असते, कंबर दुखत असते, हे पूर्ण गेलेलं असतं. तुम्ही फक्त स्वतःला थोडंसं वेळ देऊन हे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत आपल्याला, त्यामुळं आपलं खूप छान वाटतं खरंच. योगाचे फक्त तीन चार आपल्याला जास्त नाही जम केलं तरी आपण तुम्ही एक ती योगा, योगामध्ये कपालभाती, भ्रमरी हे सु करून बघा तुम्ही, अनुलोम विलोम आणि ओंकार उच्चारण, पूर्ण आपलं मन एकदम शांत वाटतं. रोज दिवसामधले फक्त आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट द्यायचे आहेत आणि आपला योगा तर किती बारा ते तेरा मिनिटामध्ये पूर्ण होतो. त्यामुळं आपण ह्या गोष्टी केलं केल्यावर पूर्ण आपल्याला खूप छान आणि फ्रेशनेस येतो. आणि मेडिटेशनसुद्धा करा, मेडिटेशनमुळे एकदम आपलं मन शांत होतं. पूर्ण जे विचार असतात ते पूर्ण आपले राहत नाहीत, घाणेरडे जे विचार असतात किंवा आपलं पुन्हा मन लागत नाही, कधी कधी आपल्याला काम करण्याची इच्छा होत नाही, तेव्हा आपण एक दहा मिनिट असं मन शांत ठेवून जर मेडिटेशन आपण केलं तर खरंच खूप छान वाटतं. ह्या गोष्टी कशा खूप छोट्या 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 आहेत, पण याकडे जर आपण लक्ष दिलं तर खूप छान वाटतं. आता आपल्या शरीराची पूर्ण वरून स्वच्छता झालेली आहे, तर आतल्या स्वच्छतेचे काय, समजा आपण योगा प्राणायाम किंवा बाकी गोष्टी पाणी नाही पिला तरी आपण थो थोड्या वेळापुरतं क्रीम लावू, हे लावू, ते लावून जरा छान ते दिसू शकतो. पण आतल्या स्वच्छतेचे काय, जर आपण आतून स्वच्छ असलं तर आपल्याला म्हणजे कुठल्याच क्रीमची गरज नाही, कशाची गरज नाही किंवा आपण आजारीसुद्धा पडणार नाही. त्यामुळं आपलं पोट स्वच्छ राहणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपण अस्वच्छ जर पोट असेल तर ऐंशी टक्के आजार हे आपल्या अस्वच्छ पोटा पोटामुळं होतात. त्यामुळे आपलं दिव दररोजच्या दररोज पोट स्वच्छ ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपलं तोंड येणं किंवा वारंवार ताप येणं, सर्दी, हे सगळं अस्वच्छ पोटाच्या लक्षणामुळे होतं किंवा आपले पिंपल्स येणं किंवा आपला चेहरा ग्लोईंग दिसत नाही, हे सगळे कारणं जे आहेत ते आपलं अस्वच्छ असल्याचे कारण आहे. त्यामुळे आपलं पोट स्वच्छ ठेवणं आणि ते पण नॅचरल पद्धतीनं स्वच्छ ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता बऱ्याच जणाला म्हणजे नॅचरल पद्धतीने होत नाही, ते वेगवेगळ्या औषध घेतात, पण तसं करू नका. बरेच नॅचरल पद्धतीनं आहे. तुम्ही बीट खा, बीटामुळे खूप पोट आपलं स्वच्छ होतं. मेथीच्या भाजीमुळं अशा बरेच भाज्या आहेत, ते तुम्ही शोधा, पूर्ण असं माहिती घ्या. त्याच्यामुळं आपण पूर्ण आपण पोट स्वच्छ कसं करता येईल याकडे लक्ष द्या. जर पोट स्वच्छ असेल तर आपण खूप निरोगी राहू शकतो. तुम्ही या गोष्टी स्वतः करून बघा. तर आता केसांची स्वच्छता, जर आपण आपल्या केसांची स्वच्छता ठेवलं तर आपलं शरीर, मन सगळं स्वच्छ राहतं. तुम्ही एकदा करून बघा. जर आपण केस धुतल्या धुतल्या जर आपण आरशात बघितलं तर आपली स्किन किती ग्लोईंग, किती छान दिसतं आणि केस धुतल्यावर मन पण एकदम आपलं शांत राहतं, स्वच्छ राहतं. त्यामुळे दिवस आठवड्यातून दोन वेळा तरी आपण आपले केस स्वच्छ धुतले पाहिजे आणि हेड मसाजसुद्धा केला पाहिजे तेल लावून, जे की आपण आता जे करत नाही आहे, तेलच लावत नाहीत, मग आपण म्हणतो हे झालं ते झालं. त्यामुळे पहिल्या दिवशी जर तेल लावून आपण आपल्या मनालासुद्धा शांत ठेवू शकतो आणि नंतर आपण दुसऱ्या दिवशी आपण हेअर वॉश करायचं. त्यामुळं खूप छान वाटतं. हे छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते खूप छान येतात. आणि आपण जर विंचरते वेळेस कंगवे स्वच्छ ठेवलं पाहिजे, त्यामुळे आपलं एक छान वाटतं, फ्रेशनेस राहतो. आणि कंगव्यातच खूप घाण आहे आणि आपण त्यास विंचरतोय, मग आपल्या ते मनालासुद्धा आवडणार नाही किंवा ते अनहेल्दी आहे. त्यामुळे कंगवा स्वच्छसुद्धा स्वच्छ ठेवा. दुसरी टीप आहे आपल्या नखांची स्वच्छता. आपले जर आपण काम करत असतो, जेवण बनवत असतो आणि आजकाल कसं आपण नखं जर वाढवलेले असतील तर ते छान पद्धतीनं त्याची काळजी आपल्याला घेता ये येते का याचा पूर्ण विचार करून करा. उगाच दुसरे वाढवतायत म्हणून वाढवू नका तुम्ही. त्याची तुम्हाला मेंटेनन्स असतो, मेंटेनन्स होईल का, त्याला आकार द्यावा लागतो किंवा वेगवेगळ्या कलरचे असं पूर्ण आता बाजारामध्ये खूप प्रकारचे त्या मिळतात, नेल पेंट असतात किंवा नेल आर्ट मिळतं, ते आपल्याला मेंटेन होतं का याचा विचार करू. उगाच वाढवतायत म्हणून दुसऱ्याचं बघून वाढवू नका. तर ते कसं वेडेवाकडे वाढवण्यात काहीच अर्थ नाही आहे, ते छान पण नाही दिसत. त्यामुळे आणि आपण कामं करत असतो, ते मळ जाऊन बसलेलं असतं, ते खूप आपल्या जेवणात जातं किंवा आपण पोटात जातं, त्यामुळे ते अनहेल्दी आहे. तर आपण जर सगळ्या गोष्टीचा जर विचार करून केलं तर खूप छान आहे. या गोष्टी खूप बेसिक आहेत, पण हे जर केलं तर खूप छान आहे. त्यामुळं नक्की जे मी सांगते ते गोष्टी करा. नखंसुद्धा आपले स्वच्छ राहणे खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर होत नसेल तर वेळेवर त्याची कट करत जा, छान ठेवा त्याला.
तर ह्या गोष्टी खूप बेसिक आहेत पण छान आहेत, नक्की करा. तर आता मी इथे ग्रीन टी बनवत आहे. तर ते कशासाठी, तर आता आपले वाढलेलं वजन कमी करण्यासाठी मी दररोज ग्रीन टी घेत असते. आणि जर जपानी लोक बघितलं तर हेल्दी राहण्याचं आणि ते हेल्दी का राहतात हे त्याचं कारण हेच आहे की ते ते दररोज दिवसभरातून दोन ते तीन टाईम आपलं ग्रीन टी घेत असतात आणि आपण सुद्धा घ्यायचं आहे. ग्रीन टीचे खूप फायदे आहेत. असं पाणी उकळल्यावर आपल्याला जी ग्रीन टीची बॅग आपली मध्ये टाकायची आहे एक पा तीन ते चार मिनटासाठी आणि असं आपल्याला हे पूर्ण ग्रीन होतं, मग आपण ग्रीन टी प्यायची आहे. खूप छान आणि खूप हेल्दी आहे. आपलं मेटाबॉलिझम वाढत असतं आणि आपलं कॅन्सरच्या पेशीसुद्धा आपल्या नष्ट होतात जर रेग्युलर आपण ग्रीन टी पिलो तर. खूप छान आणि खूप हेल्दीसुद्धा आहे. त्यामुळं दररोज दिवसभरातून ग्रीन टी घ्या, त्यामुळे आपलं मन आणि फ्रेश खूप छान वाटतं आणि आपला चेहरासुद्धा ग्लोईंग दिसतं. खूप छान आणि खूप हेल्दी आहे ही ग्रीन टी. खूप हेल्दी आहे, खूप छान आहे आणि खूप टेस्टी पण आहे. मी लिप्टॉनची ग्रीन टी यूज करते. जर तुम्हाला म्हणजे कुठले ॲड वगैरे नाही आहे, मी जे यूज करते ते सांगितलं आहे तुम्हाला.
तर आजच्या व्हिडिओमध्ये शरीर आणि मन स्वच्छ उत्साही कसं ठेवायचं ह्या टिप्स मी सांगितलेल्या आहेत. तर ह्या जे बेसिक गोष्टी आहेत खूप आपण करू शकतो, पण हे वीस ते पंचवीस मिनिट जर आपण दिवसभरातले दिलं तर आपलं शरीर नक्कीच आपण उत्साही आणि स्वच्छ ठेवू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा.